लाडकी बहीण योजनेची ekyc अद्यापही न केलेल्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट येत आहे. लाडकी बहीण योजनेची ekyc करण्यासाठी आता सरकारने अंतिम मुदत वाढविली आहे. तरी अंतिम तारीख काय असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यामध्ये अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी पूर्वी सर्व लाभार्थ्यांना ekyc प्रक्रिया पूर्ण करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र लाभार्थ्यांना ekyc प्रक्रिया पूर्ण करता आली नाही. याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थ्यांनी महिलेचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ekyc करावे व पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभार्थ्यांना सातत्याने आणि अखंडित कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, अशी ही महिला व बालविकास अंतर्गत मान्य आदित्य तटकरे यांनी ही पोस्ट केलेली आहे.